नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. जत येथील सिद्धार्थ फेस्टिवलच्या वतीने राजश्री छत्रपती शाहू महाराज स्मृती व्याख्यानमाला संपन्न. सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळ सनमडी व श्री उमाजीराव सनमडीकर मेडिकल फाउंडेशन जत यांच्या वतीने आयोजित सिद्धार्थ फेस्टिवलमध्ये राजश्री छत्रपती शाहू महाराज स्मृती व्याख्यानमाला घेण्यात आली. यावेळी सुप्रसिद्ध वक्ते व इतिहास अभ्यासक प्राध्यापक सोमनाथ गोडसे यांचे युवक व विद्यार्थ्यांपुढील आव्हाने व पालकांची भूमिका यावरती एक तासाचे व्याख्यान झाले. या कार्यक्रमास माजी आमदार उमाजीराव सनमडीकर, डॉक्टर कैलास सनमडीकर, रिपाईचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष संजय कांबळे, मुख्याध्यापक R S Karande, B D Pawar, P S Kamble, R C Patil, Sanjay Patil, सौ L R Lokhande, Aslam Shaikh, Namdev Kamble, S D Honmore, D S Waghmare आदी उपस्थित होते. यावेळी शहरातील अनेक पालक व प्रेक्षकांनी या व्याख्यानमालेचा लाभ घेतला.
शिवाजीराजांनी आग्रेच्या कैदेतून स्वतःची करून घेतलेली सुटका हे प्रकरण सुभाषबाबूंना दीपस्तंभासारखं वाटलं. सुभाषबाबू वेषांतर करून निसटले, इंग्रजांच्या वेढ्यातून वेषांतर करून निसटले आणि देशांतर करून सुभाषबाबू जर्मनीला गेले. त्या सुभाषबाबूंनी आम्हाला घोषणा दिली, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. आणि आत्ताचे मावळे आणि आत्ताचे मुलं म्हणतात, तुम मुझे तंबाखू दो मैं तुम्हें चुना दूंगा. आज खूप वाईट परिस्थिती आहे. महापुरुषांचा इतिहास कुठे राहिलाय? आपण नावाला महापुरुषांचा जयघोष करतो. प्रयत्नवाद, काय प्रयत्नवाद शिकायचा आपल्या महापुरुषांच्या इतिहासामधून? आज तरुण वर्गाच्या पुढे व्यसनाधीनतेचं प्रचंड मोठं संकट आहे. तयारी करायची असेल तर तुम्ही धान्य पेरा. मुलांना तुम्हाला जर शंभर वर्षांची तयारी करायची असेल तर मुलांना तुम्ही माणसे जोडा. आणि मला वाटतंय या व्याख्यानमालेच्या माध्यमातून अत्यंत उत्कृष्ट अशा पद्धतीचा माणसं जोडण्याचा उपक्रम जर कुणी सुरू केलेला असेल तर आपल्या सनमडीकर साहेबांनी केलेला आहे. साहेबांसाठी जोरदार एकदा टाळ्या होऊ द्या. वर्तमानातील परिस्थिती आणि त्यावरील पालकांची भूमिका. उपस्थित श्रोतावर्ग मोठ्या संख्येने विद्यार्थी आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आज तुमच्या समोर प्रचंड मोठी आव्हान आहेत. आज तुमच्यावरती एखादं संकट आलं तर आपण घाबरून जातो, पण इतिहासामधील महापुरुषांचा विचार केला, छत्रपती शिवाजी महाराज, शिवाजी राजांचा विचार केला, शिवाजी राजांवरती किती संकट आले. अफजल खान आला, शाहिस्ते खान आला, दिलेर खान आला, सिद्धी जोहर आला, औरंगजेब आला. या सगळ्यांना पूर्ण उरलेला राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. संभाजी राजांना किती संकट आले तुम्ही स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेमधून पाहताय.
या सर्व संकटांना कापत हे महापुरुष सुटलेले आहेत आणि या महापुरुषांनी सर्व संकटावरती मात केली. ज्या ज्यावेळेस त्यांच्यावरती संकट आली त्या त्यावेळेस त्यांनी संकटाचा सामना निधड्या छातीने केलेला आहे.